पूज्य श्री शुकदास महाराजांना मी अर्पिता गिऱ्हे मनापासून अभिवादन करते. कैसे कैसे मंजर सामने आने लगे हैं, कैसे कैसे मंजर सामने आने लगे हैं, हंसते हंसते लोग चिल्लाने लगे हैं. कैसे कैसे मंजर सामने आने लगे हैं, हंसते हंसते लोग चिल्लाने लगे हैं. अरे अब तो इस तालाब का पानी बदल डालो, कमल के फूल मुरझाने लगे हैं, कमल के फूल मुरझाने लगे हैं. हे गढूळ झालेलं पाणी आज जे माझ्या वाणीतून व्यक्त झालं ते आजच्या स्पर्धेचा विषय शोधत इथपर्यंत आलं. परवा रात्री जेव्हा मी झोपले तेव्हा कुळकुळणाऱ्या हिवाळ्यात जीवाची लाही लाही व्हावी असं सूर्यनारायण आग ओतत होता व थंडी वाजावी तर शरीराला घाम येत होता. अचानक आभाळ गडगडायला लागलं व पाऊस सुरू झाला. एकाच दिवशी मला हिवाळा, उन्हाळा, पावसाळा या तीनही ऋतूंचा अंदाज घेता आला. हे वातावरण इतकं अलबेला कसं काय झालं असेल? कारण हवामानात अचानक बदल झाला, त्याचा हा परिवाळा आणि मग नंतर उन्हाळा असं असतं. मग या वातावरणातला बदल अचानक झाला आहे का? तर नाही. पृथ्वीवरील तापमान हे दर दिवसाला वाढत आहे. मानवाच्या आताताईपणामुळे त्याने निसर्गावर अनंत अत्याचार केले आहे. सौंदर्यवती स्त्रीच्या डोक्यावरील केस ओरबाडून काढावे तसं या धरणी मातेच्या शिरावरील असणारी झाडरूपी केसांचं कत्तल करून तिचं टक्कल करण्याचं काम या अघोरी मानवाने केलंय. म्हणून निसर्ग हा मनमौजी झाला आहे. काही वर्षापूर्वी चाळीस डिग्री सेल्सिअस असणारा सरासरी तापमान आज पन्नाशी पार करतोय हो. झाडावरच्या चिमण्या नाहीशा झाल्या आहेत. म्हणून झाडावरच्या चिमण्या नाहीशा झाल्या आहेत. तो काळ समीप आहे जेव्हा माणूसही घराच्या बाहेर निघू शकणार नाही. अचानक रस्त्यावरील वस्तू पेट घ्यायला लागतील. हा आंतरराष्ट्रीय वेधशाळेचा अंदाज आहे. ही परिस्थिती आज उद्भवली नाही तर माणसाने जंगल नष्ट करून सिमेंट कॉन्क्रीटची इमारत रूपी जंगल उभी केली आहे. असा कसा रे माणूस, कडू लिंबाचा रे पाला, एल काकडीचा होता कसा कारल्याचा झाला. भर पावसाळ्यात भर पावसाळ्यात बळीराजा ढगाकडे आस लावून बसतो व ढगाला म्हणतो, समजू नको ढगा तू साधे सुधे बियाणे, समजू नको ढगा तू साधे सुधे बियाणे, मी पेरले पिलांच्या चोचीमधील दाणे. असं बळीराजा ढगाला म्हणतो व ढगातून निसर्ग देवताही मानवाने केलेल्या अत्याचाराला कंटाळून त्याच कवीच्या ओळीत म्हणतो, माणूस का तरीही माणूस होत नाही, माणूस का तरीही माणूस होत नाही, पाषाणही देव झाले शेंदूर फासल्याने. अशी भीषणता, अशी विपन्न अवस्था आज जर आपल्याला बदलायची असेल तर मी आज इथे उपाय सुचवणार आहे. मी केवळ रडत बसणार नाही, मी केवळ घरी बसणार नाही, तर माझ्या वर्तनात बदल करून हा निसर्ग पुन्हा एकदा सुजलाम सुफलाम करण्यासाठी मी झटेल. माझे शेगावचे सर सांगत होते, मागील वर्षी गजानन महाराजांची पालखी ही भर पावसाळ्यात निघाली हो. मग त्या पालखीतल्या वारकऱ्यांच्या हाती टाळ, मृदुंग, पताका तर होत्याच होत्या, पण त्यांच्या पिशवीत बियांनी भरलेले मातींचे गोळे होते. ते मातींचे गोळे नव्हे तर मातींचे बॉम्ब होते. ते मातींचे बॉम्ब जिथे झाडं कमी आहे तिथे ते फेकत व पडलेल्या पावसात त्या बियांचे झाडात रूपांतर झाले. सोपा उपाय आहे. ते खऱ्या अर्थाने निसर्ग देवतेचे वारकरी झाले. आपण केवळ वार करणारे वारकरी झालो. सोपी गोष्ट आहे, मी माझ्या वाढदिवसाला एक झाड लावेल, प्रत्येकानं लावावे. मी त्या झाडाची जोपासना करेल, त्याला वाढवेल त्याला वाढवेल व मी मी ते माझ्या भविष्यातील पिढीसाठी व निसर्गाला वाढवण्यासाठी मी करेल. मी शासनाच्या भरोशावर न बसता यासाठी मी झटेल. आजकाल नवनवीन सुनामी ऐकायला येत आहेत, जसे की एलन, सिलू, एसनील यांसारख्या सुनामी निर्माण होत आहेत, अवकाळी येत आहेत व पालापाचोळासारखी ही मानवसृष्टी नष्ट होत आहे. आता हवामान बदलाच्या परिणामामध्ये जंगलांचे संरक्षण कसे करावे हे सांगता येते. जंगलांचे संरक्षण व वृक्षारोपण हे जंगलांचे संरक्षण व वृक्षारोपण जनजागृतीमध्ये लोक जनजागृतीमध्ये हवामान बदलाबद्दल जागरूकता वाढवणे हे अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, जाता जाता एवढंच म्हणेल, पेड़ लगाओ जल बचाओ, पेड़ लगाओ जल बचाओ, यह है जीवन का मंत्र. एकता में है शक्ति, मिलकर करें हम संकल्प. आओ सब मिलकर इस धरती को बचाए, हवामान के इस संकट में नया सवेरा लाए. धन्यवाद. जय हिंद, जय.